नमस्कार, अन्नपूर्णा स्वाद अनोखामध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण कांद्याच्या पातीतलं वांग्याचं भरीत कसं करायचं ते पाहणार आहोत. झटकीपट ही रेसिपी होती. मी दोन मोठी भरताची वांगी घेतलेली आहेत, त्यांना स्वच्छ धुवून तेल लावून घेतलेलं आहे. आता ते दोन्ही वांगी मी छान भाजून घेत आहे. वांगं मोठं असल्यामुळे एक एक वांगं मी भाजून घेत आहे. चारही बाजूनी व्यवस्थित काळं होईल तोपर्यंत त्याला छान असं भाजून घ्यायचं आहे, म्हणजे ते आतपर्यंत व्यवस्थित शिजतं. थोड्या थोड्या वेळाने आपल्याला हे पलटी करून घ्यायचं आहे, म्हणजे ते पूर्ण चारही बाजूने व्यवस्थित शिजून निघेल. नाही तर मग ते एक साईडला कच्चं राहतं आणि फक्त काळं होऊन जातं, म्हणून त्याला थोड्या थोड्या वेळाने आपण व्यवस्थित अलटीपलटी करून व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे. तोपर्यंत मी अर्धी कांद्याची पात बारीक चिरून घेतलेली आहे, स्वच्छ धुवून मग बारीक चिरलेली आहे. अशा प्रकारे आपल्याला दोन्ही वांगी व्यवस्थित भाजून घ्यायची आहेत आणि थंड करायला ठेवायची आहेत साईडला. तर माझी दोन्ही वांगी छान भाजून निघालेली आहेत, थंडही झालेले आहेत. आता त्यावरचा जो काळा भाग असतो, जो भाजलेला असतो, त्याचा लेअर आपल्याला काळा काढून घ्यायचा आहे. दोन्ही वांगी छान साफ झाल्यानंतर मी त्याचे देठ कापून घेतलेले आहेत आणि रवीच्या साहाय्याने त्याला असं बारीक स्मॅश करून घ्यायचं आहे. तुम्ही रवीच्या साहाय्याने किंवा ग्लासच्या साहाय्यानेही करू शकता. वांगी छान स्मॅश झाली की मग इथे कढईमध्ये आपण 2 पळी तेल व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर 1 चमचा जिरे मोहरी, 5 ते 6 हिरव्या मिरच्या आणि 7 ते 8 लसूण पाकळ्या मी इथे ठेचून घातलेल्या आहेत. लसूण आणि मिरची छान फ्राय झाल्यानंतर जी अर्धी कांद्याची पात मी बारीक चिरून घेतलेली होती ती ह्यात घालून घ्यायची आहे. कांद्याची पात घालून झाल्यानंतर त्यामध्ये हळद आणि मीठ घालून घेतलेलं आहे. 1 मिनिटभर त्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आणि त्याच वेळेस दाण्याचा कूटही इथे बारीक करून घालून घ्यायचा आहे आणि त्याला व्यवस्थित झाकण लावून घ्यायचं आहे. कांद्याच्या पातीचं पाणी व्यवस्थित मुरलं गेलं पाहिजे, त्यानंतरच आपल्याला जी आपण वांगी भाजली होती ती ह्यात घालून घ्यायची आहे. वांगी घालून घेतल्यानंतर ह्याला एक 3 ते 4 मिनटं आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. वाफवल्यानंतर आपली कांद्याची पात घालून वांग्याचं भरीत तयार आहे. त्या सोबतीला मी गरमागरम इथे ज्वारीची भाकरी करून घेतलेली आहे.
ज्वारीच्या भाकरीसोबत कांद्याच्या पातीचं वांगचं भरीत खूप छान कॉम्बिनेशन लागतं. तुम्ही एकदा नक्की करा. अशाच पद्धतीने ट्राय करा आणि कमेंटमध्ये सांगायला विसरू नका कशी झाली होती रेसिपी. ज्वारीची भाकरी इथे माझी टम्म फुगलेली आहे. मस्त कांद्याच्या पातीतलं वांग्याचं भरीत आणि ज्वारीची भाकरी. रेसिपी आवडली असेल तर please like, share, subscribe. Thank you so much for your support.